नमस्कार. शंकर पाटील लिखित धिंड या कथासंग्रहाचं वाचन आपण सुरू केलेलं आहे. आजची आपली चौथी कथा आहे पाळणा. दिवस मावळून तिन्हीसांज झाली तसा पटकऱ्यांचा आबा देवळातून उठला आणि मान हलवत तरातरा घरला निघाला. देवळात बसून लोकांनी त्याचं डोकं उठवलं होतं. म्हातारा खवळला होता. त्याचं टाळकंच ठिकाणावर नव्हतं. घरात जाऊन आपल्या पोरावर ताव काढावा म्हणून तो झपाट्यानं निघाला होता. तो दारात आला आणि बाहेरनंच मोठ्यानं हाक मारून म्हणाला, रुंजाजी आलाय का नाही मळ्याकडनं अजून? त्याची सून सोप्यातच तान्ह्या पोराला मांडीवर घेऊन त्याला थोपटत बसली होती. सासरा दारात आला तशी लगबगीनं पदर डोक्यावर घेऊन ती म्हणाली, अजून नाही आलं. नाही का आला अजून? असं म्हणत तो आत आला आणि जोतावर बसत म्हणाला, सासू कुठे गेली तुझी? त्या कुठं जात्यात? हायत की आत. जा लावून दे जा तिला बाहेर. काहीतरी बिनसलेलं बघून ती चटकन उठली. मांडीवरचं किरकिरणारं पोर कडेवर घेऊन आत गेली आणि थोड्या वेळानं तिची सासू बाहेर आली. ती बाहेर आली तसा म्हातारा बोलला, बसा जरा चांगलं तक्क्याला टेकून. त्याचं हे बोलणंच निराळं होतं. म्हातारा खवळला होता. असं एकाएकी बिघडायला काय झालं हे न समजून तिनं आपल्या हनुवटीला मूठ लावून विचारलं, काय झालंय तरी काय असं? गप तक्क्याला टेकून बस म्हणतो ना व. खाली बसून भिंतीला टेकत तिनं विचारलं, आणि बसून काय करू? काय करू नका, नुसतं कानानं ऐकायचं काम करा. ऐकायचं काम करू? असं म्हणून ती त्याच्या तोंडाकडं बघत राहिली. तसा तो म्हणाला, बघतेस काय अशी? तर मग काय करू? मला सांग, आजवर तू कोणची कोणची पुराणं ऐकलीस? म्हाताऱ्याच्या बोलण्याचा आणि पुराणांचा संबंधच काही कळेनासा झाला आणि तिनं विचारलं, मस्त सारी पुराणं ऐकून झाल्यात, पण तुमचं पुराण काय कळना झालं या? ते माझं पुराण नाही, तुझ्या पोराचं आहे. पोराचं? वय वय, असं दोनदा म्हणून तो बोलला, आजवर तू रामायण महाभारत ऐकलं असेल, पर खुद्द तुझ्या पोराचं पुराण ऐकलंयस का? असं म्हणून तो बघत राहिला आणि ती गडबडून गेली. आपल्या सरळ मार्गी पोरानं आणि काय भानगड करून ठेवली हे तिला कळेनासं झालं. मनात नाना विचार येऊ लागले. पोरगं कुणासंग भांडलं, कुणाची कुरापत काढली का आणि काय झालं असं मनाशी म्हणून तिनं विचारलं, काय केलं पोरानं? ते लई शान झालं या. म्हणजे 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 म्हणून शान काय विचारतीस? पोरगं आपलं लई पुढं गेलं या. त्याचं बोलणं कळेना तशी घाबरी होऊन ती बोलली. त्याचं बोलणं कळेना तशी ती घाबरी होऊन बोलली, असं का मोघम बोलणं हे? सरळ सांगा की काय हाय आणि काय नाही ते. काय समजायचं तरी काय माणसानं? सांगून तरी तुला काय समजणार हाय? ती एकदम मोठ्यानं म्हणाली. अगं बया, म्हणजे असलं काय हाय म्हणायचं हे?
हरिजनानं ज्वार घालावा तसा हात धरून तो म्हणाला, ऑपरेशन करून घेणार हाय ऑपरेशन. न बोलता ती तोंड पसरून त्याच्याकडे बघत राहिली आणि त्यानं मान हलवून विचारलं, कळलं काय उजेड पडतो का डोसक्यात तुमच्या? काय समजणार आणि काय उजेड पडणार? चांगलं धडधाकट पोरग, ना आजार ना फिजार, आणि उगाचच्या उगाच ऑपरेशन कसलं करून घेतया ह्याचा काही बोध तिला होईना. अन्न खायचं तसं खाऊन, तब्येत चांगली ठणठणीत असून ना गोळी ना पुडी आणि एकदम फाडाफाडी म्हटल्यावर तिला काय समजणार आणि काय बोध होणार? आचारी का बिचारी होऊन तिनं विचारलं, ऑपरेशन कसलं आणि कोणी सांगितलं तुम्हाला? सारं गाव बोलायला लागलंय आज. ह्यो एकटाच नाही आणि चार पोरं बी त्यात सामील आहेत. चांडाळ चौकडी जमली या. आता काय करावं काय समजेना झालं. कपाळाला हात लावून तिनं घाबऱ्या घाबऱ्या विचारलं, अहो एकाला चौघजण मिळून कसलं ऑपरेशन करून घेत्यात, काय दुखणी आल्यात त्यासनी? असं म्हणून तिनं मान वळवली आणि आज सुनबाईला विचारलं, वय ग लक्ष्मी, काय झालंय ग तुझ्या दाल्ल्याला, कसलं दुखणं आलंय त्याला? काय झालंय आणि दुखणं कसलं आलंय म्हणून विचारलं. तशी सून घाबरी होऊन बाहेर आली आणि आपल्या सासू सासऱ्याकडे बघत उभी राहिली. तसा म्हाताराच म्हणाला, तिला काय विचारतीस? तर मग कुणाला विचारू? तो समजावून सांगू लागला, त्याला काय धाड झाली नाही आणि काय दुखणं बी नाही. तर मग ऑपरेशन कसलं? हे ऑपरेशन हाय पोरं बंद व्हायचं, त्याला पोरं बाळं नको झाल्यात आता, म्हणून ऑपरेशन करून घेतोय, समजलं? असं विचारून तो गप्प बसला आणि सासवा सुनाही एकमेकींच्या तोंडाकडं बघत राहिल्या. या अवदसा आणि त्याला का आठवावी हे काही त्यांना कळना झालं. हे एक वैकच वाटलं. सुखाच्या जीवाला असा दुःखाचा बिबा का म्हणून हे पोरगं लावून घ्यायला उठलंय असा मनात विचार येऊन तिनं म्हटलं, असं काय करून घ्यायचं होतं तर मग लगीन करून ह्या पोरीचा आणि जीव कशाला गुंतावला? जायचं होता गोसाई होऊन कुठं बी, त्याला काही कुणी अडवलं होतं काय? इचार आता त्यालाच. मला इचार म्हणायला तुमचं तोंड कुठं गेले काय? असं विचारून ते म्हणाले, त्याच्या पाची चुलत्यासनी बोलावून आणूया, सगळे एके जागी गोळा व्हा आणि सरळ सर्वांसमक्ष विचारा की त्याला. तसंच करायला पाहिजे असं म्हणून तो आपल्या सुनेला म्हणाला, जा बाई, सगळ्या गोतावळा गोळा करून घेऊन ये जा, सगळ्याच हळ्या मार. ते उठायच्या ऐवजी बसल्या जागीच तोंड वळवून बसली आणि तोंडावर हातभर पदर ओढून हुंदके देऊ लागली. बघता बघता सूर काढून रडू लागली. तशी तिची सासू तिच्यावर खेस मारून म्हणाली, अगं तू का रडतीस? कसं ऑपरेशन करून घेतोय बघतो की आम्ही, तू काय काळजी करू नको, गप ग माझी बाय. तू कशी गप बसणार? आतनं भडभडूनच येऊ लागलं. आपल्या संसाराचं वाटोळ व्हायची वेळ आली असं वाटून ती गळा काढून रडू लागली, गचागच हुंदके देऊ लागली. गप राहायचं काही लक्षण दिसेना हे बघून म्हातारा दटावून बोलला, आता गप बसतीस का नाही? त्याची बायको म्हणून तुला काळजी वाटली भाई, मग पोटचं पोरगं म्हणून आम्हाला किती काळजी वाटत असेल. तू गप बसलीस तरी आम्ही गप बसू का?
सासूही पुन्हा पुन्हा सांगू लागली, तू काय काळजी करू नकोस, आम्ही हाय. वाघागत एक सोडून 5 चुलतं आहेत त्याला, तू का काळजी करतीस अशी? तोही म्हणाला, निर्धास्त राहा, तू येळ आली तर हात पाय बांधून घरात डांबेन, कुठं जातो या? तोही म्हणाला, निर्धास्त राहा, येळ आली तर हात पाय बांधून घरात डांबेन, कुठं जातो या? तिनं हुंदक्यावरून डोळे पुसले. तशी सासू धीर देत बोलली, काय घाबरू नको, लई वळवळ करायला लागलं तर कोलदांडा घालून माळ्यावर टाकून द्यायला कमी करायचं नाही त्याचं चुलतं, माहीत आहे? तसंच करायचं, सोडायचं नाही. मग बघू माळ्यावर बसून कसं ऑपरेशन करून घेतोय ते. सासू सासऱ्याच्या बोलण्यानं तिला जरा धीर आला. काहीतरी आशा वाटून ती उठली आणि लोकांना बोलवायला म्हणून बाहेर पडली. गरागरा फिरली आणि नात्यातले 4 लोक गोळा करून घेऊन आले. 5पैकी 3 चुलते हजर झाले, 2 चुलत भाऊ आले. अशी 5 मंडळी गोळा झाली. हे प्रकरण ऐकून थक्क होऊन गेली. हे काय त्याच्या डोक्यानं घेतलंय त्यांना समजेन असं झालं. सगळेच त्याची वाट बघत राहिले. तिन्ही सांज भरून अंधार पडला आणि रुंजाजी मळ्यासनं घरी आला. सोप्याला एवढी गर्दी बघून तो आधी हादरला. का माणसं गोळा झाल्यात असं आपल्या मनाशीच विचारित तो आत आला आणि आपल्या आबालाच म्हणाला, का लोक गोळा झाल्यात? म्हातारा आधीच खवळला होता. तो पोराला बघून जास्तच खवळला. तो मान हलवत म्हणाला, नुसतं गोळा झालं नाहीत तर आपापल्या खेटराला ऊद घालून बसल्यात तुझी वाट बघत. आबाच्या या बोलण्यानं त्याचं तोंडच एकदम खरकन उतरलं. चेहरा काळा ठिक्कार पडला. तो जागच्या जागी उभाच राहिला. त्याला पुढं पाऊल टाकायचा धीर होईना झाला. तसा त्याचा आबा बोलला, बेरडागत बघू नकोस आम्हाकडं, उभा का राहिलायस, चल ये आणि गुमान खाली मान घालून बस इथं. तो मुकाट्यानं सोप्यात आला आणि लांब एक कोपरा धरून बसून राहिला. सगळे माना वळवून त्याच्याकडेच बघत राहिले आणि त्याचा एक चुलता म्हणाला, रुंजाजी, गावात कासार कुणी दिशी येतो र? कासाराचा आणि आपला संबंध न कळून खाली घातलेली मान त्यानं वर केली आणि तो चुलत्याकडं बघू लागला. तशी त्याची आईच बोलली, त्याला माहीत नसलं तर मी सांगतो की दर सोमवारी कासार येतोय बघा. चुलता म्हणाला, रुंजाजी, मग येत्या सोमवारी कुठं जाऊ नको काय? त्यानं भाबडेपणानं विचारलं, का का काय काकणं भरायचे नाहीत का तुला? एवढं विचारून चुलता थांबला आणि आबा म्हणाले, जाग एक कुठं मिळतोय का बघा. कुदांडपणानं त्याच्या चुलत भावानं विचारलं, जाग कशाला म्हणता काका? अरे कशाला काय, आता आमच्या रुंजाला लागणार नाही ते हो. आणि चुलत्यानं विचारलं, म्हणजे डोसक्यावर जाग घेऊन फिरणार हाय वय? वय आपलं जोगवा मागत फिरणार.
आपल्याविषयी हे काय बोलणं चाललंय, ही सगळीच अशी का बिथरल्यात, ही काय भानगड आहे, ह्यातला काही उलगडा त्याला होईनासा झाला. धीर करून तो एकदम म्हणाला, काय चुकी झाली आहे माझ्या हातनं? त्याचा आबा बोलला, तुझी नाही, आमची चुकी झाली आहे. तुमची काय चुकी झाली आहे? असं त्याच्या चुलत भावानं उगाचच डिवसलं. तसा म्हातारा बोलला, ह्याला जलम दिला ही चुकी कुणाची? आमचीच घोडचूक म्हणायची ही. असा मुक्का मारच तासभर दिला आणि मग एकदम गड्ड्याला हात घालावा तसा त्याचा चुलता म्हणाला, रुंजाजी, चार दोन हुरुट पोरांच्या नादाला लागून काय लावली या भानगड? काय नाही. आबा म्हणाला, बघा वर कसा साळसूतपणाचा आव आणतोय. आणि त्यानं काकुळतीला येऊन विचारलं, काय केलंय मी? चुलता डोळे बारीक करून आणि कपाळाला आठ्या घालून म्हणाला, लयच साळसूत दिसतोयस, कसलं ऑपरेशन करायचं ठरवलंय ते स्पष्ट सांग. एकदम त्याच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. मंडळी बिथरून जाण्याचं कारण कळलं आणि त्याला थोडा धीर आला. एक आवंडा गिळून तो म्हणाला, ऑपरेशनचं म्हणता होय? चुलता बोलला, वय वय, तीच काय करामत हाय तेवढी सांग बघू. खाली अंथरलेल्या घोंगड्याच्या दशा हातात घेऊन तो सांगू लागला, त्यात काय एवढं भ्याचं? त्याचा आबा बोलला, तुला भ्या नसलं तर आम्हाला भ्या वाटतंय की. काय भ्याचं त्यात, साधं ऑपरेशन आहे ते. चुलत्यानं विचारलं, म्हणजे लय अवघड नाही म्हण की? छे हो, अगदी किरकोळ हाय. अशी ऑपरेशनची माहिती त्याच्या तोंडून वदवून घेतल्यावर चुलता म्हणाला, रुंजाजी, आम्ही बघतो तसं रानात दिसतासा तुम्ही, आणि ही ऑपरेशनची कला कुठनं शिकून आलासा? दुसरा एक चुलता बोलला, अगं डाक्टरी कोर्स घेतला असेल का? बरं मग इस्पितळ तर उघड की एक आपल्या गावात, म्हणजे आपल्या सगळ्या भाऊबंदांची तरी सोय होईल. चटाटा करून टाक की सगळ्यांचे ऑपरेशन, कुणाला सोडू नको. असं म्हणून आबा छातीला हात लावत बोलला, आमच्यापासनं आरंभ करा. चुलत भावानं काडी ओढली, घरातच डॉक्टर झाल्यावर तुम्हाला कोण सोडतंय काका? तुम्ही नाही नाही म्हटला तरी कवा पत्त्या नाही ते करून मोकळा होईल. वय, अंगात चलाकी असल्यावर त्यात काय अवघड हाय, बघा की कसा चेलवा दिसतोय. सगळ्यांनी असं भुसकाटायला सुरुवात केली आणि रुंजाजीला बुदबुदा आला. जेरीस येऊन तो बोलला, ऑपरेशन करून घ्यायला मला काय हाऊस आली नाही तर मग का उदासा आटवली आहे बाबा ही? वर्षाला पाळणा हलायला लागलाय, मग आता पुढचा विचार करायला नको? चुलत्यानं विचारलं, म्हणजे पाळणा बंद करायचा विचार हाय वय? होय, त्योच विचार हाय. थांबा थांबा असं म्हणून लांब दाराच्या उंबऱ्याजवळ बसलेल्या त्याच्या आईनं विचारलं, बाबा रुंजा, पोरं नको व्हायला. तू म्हातारा झालास की तुझ्या बायकोची मान हलायला लागली या? चुलत्यानं विचारलं. एवढं दमायला किती पोरं बाळं झाली तुला? तो हात जोडून म्हणाला, वर्षाला एक अशी 3 पोरं झाली आणि किती पाहिजेत? 3 पोरं इनमिन झाल्यात आणि काय आव्हानायला लागलायस? असं म्हणून चुलता म्हणाला, अरे एकावर एक 11 पोरं झाली मला आणि 12वा नंबर पोटात आहे सध्याला. तर आम्ही अजून डगलो नाही आणि तुला एवढं तोंड पसरायचं कारण काय? आबा कडाडला, तुझं लगीन करून अजून पुरती 3 वर्ष झाली नाहीत आणि तू ऑपरेशन करून घेऊन आपल्या बायकोचा गळा कापतोस वय? 3 चुलते, 2 चुलत भाऊ आणि आई बाप असे सगळे मिळून एकावर एक त्याला विचारू लागले, अरे मग लगीन का केलंस? अंगाला राख फासून जायचं होतास, मस्त 4 घमेली राख असते की तुला. तसं नव्ह, मोजून 1000 रुपये हुंडा घेतलायस तो काय ह्या पायी होय? अरे दारात लगीन करून देऊन तुझ्या पदरात सासऱ्यानं पोरगी आवळली, त्याला कळलं तर तो काय म्हणल? त्याचं एक सोडा, पर खुद्द आपली नापत किती होईल, बाहेर तोंड काढायला जागा राहायची नाही. सगळ्यांनी ताव काढला. ज्याला जे बोलायचं होतं ते त्यानं बोलून घेतलं. हे सगळ्यांचं ऐकून झाल्यावर तो काकुळती येऊन बोलला, जरा माझं म्हणणं तरी ऐकतासा का? उगा समजुतीचा घोटाळा का करून घेतासा? आम्ही नाही घोटाळा करून घेत. तू लई हुट्टावरला शाना आहेस, तूच सांग आम्हाला. असं म्हटल्यावर मग काय सांगायचं? आबा बोलला, बरं सांग, आम्ही ऐकून घेतो. आईबापानं पोराचं ऐकून घ्यायचं दिसच आल्यात, बोल तू. छाती करून तो बोलू लागला, असा जर बारमाही पाळणा घरात हलू लागला तर खंडीभर पोरं होतील मला. मग ह्यात काय सांगितलंस? अरे घरात गोकुळ झालं तर कुणाला नको झालं या? पाहिजे हाय ते खरं, त्यासने खायला काय घालू? आबा तत्वज्ञान सांगत म्हणाला, रुंजा लेका, त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न तुला पडायचं कारण नाही तर कोण ह्यो प्रश्न सोडवायला येणार आहे? कोण म्हणून काय विचारतोस? हा विचार करणारा वर बसलाय सगळं बघत, तुझ्या परास मस्त त्याला घोर लागतोय त्याचा. री ओढून चुलता बोलला, चिमणी जन्माला घालताना तिच्या चारा पाण्याची तरतूद केलेलीच असती देवानं. तसं नव्हं, मला असं सांग. असं म्हणत आबांना विचारलं, अरे पोटाला पोरं होत्यात म्हणजे तरी काय देवच जन्माला घालतोय नव्हं त्यासने? सांग बघू, पोरासने जन्म तुम्ही देता का देव? त्यांच्या समजुती खातर आपलं सोडून देवाचंच नाव घेणं त्याला भाग पडलं. तसा आबा बोलला, हंगाशी आता कसं कळायला लागलं? पर आबा, मग पोरं तर होत्यात किती म्हणता? आणि खुळ्या हेच विचारतोयस वय तू? अरे आपल्या प्रालब्धात असतील तितकी होणार, तर तू काय विचारतोस आणि आम्ही तरी काय सांगावं? तसं नव्हं, असं म्हणून रुंजाजी बोलू लागला, आता पाळणा बंद करायचं शास्तार निघालंय म्हणून म्हणतो. तुझं ते शास्त्र ठेव गुंडाळून. देव देतापैकी तुम्ही का त्याच्या कामात ढवळाढवळ करता? अशानं नरकात जाशील माहीत आहे?
त्याचा चुलता विचारू लागला, रुंजाजी लगीन झाल्यावर वडीलधारी माणसं काय आशीर्वाद देतात सांग बघू. आबाला तेवढंच फावलं. तो म्हणाला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव असंच म्हणतात ना व? ते झालं म्हणजे अजून 5 वर्षे अशीच जाऊ द्या म्हणता. अरे पर तुला एवढा घोर का पडलाय पाळणा बंद करायचा? अरे सोयरीक जमवताना सुद्धा घराण्याची कूस विचारात घेत्यात आणि तू काय विचार डोसक्यात घेऊन बसलायस हो? अहो आर्थिक गाडं दिवसांदिवस सारखं ढासळायला लागलंय, मग विचार डोसक्यात आणाया नको. त्यालाच खुळ्यात काढून त्याचा आबा म्हणाला, पोरा किती येडा असशील तू. अरे पोरग म्हणजे पैसाच आहे की. एकेका पोराची महिन्याला 50 रुपये जरी मिळगत धरली आणि अशी वळीनं 12 पोरं जर पोटाला आली तर मग पैसा वडायला तुम्ही दोघं बी दाल्ला बायको हातात खोरं धरून उभं राहा की. हा हिशेब तसा सगळ्यांना पटला. पण रुंजाजी गळ्यातल्या गळ्यात हसू गिळून म्हणाला, वळीनं 12 गंड पोरं व्हायच्या ऐवजी जर 12 कन्या झाल्या तर? कन्या असं जोरानं म्हणून आबा म्हणाला, अरे कन्या म्हणजे काय वाटलं तुला? पोरीच्या जातीला कन्या रत्न म्हटलेलं आहे, माहीत आहे? लांब बसलेल्या आईनं सूर काढून विचारलं, आणि कन्यादानासारखं पुण्य आहे का माझ्या बाळा? एवढी पुण्याई त्यात असल्यावर मग पुढं बोलायचा प्रश्नच उरला नव्हता. त्याची मतीच खुंटली आणि तो गप्प बसून राहिला आणि चुलत्यानं विचारलं, तुला पानपताची लढाई माहीत आहे का रुंजाजी? हाय की माहीत आहे. हे पानपत कुठशी आलं? न बोलता तो गप्प बसला. तसा चुलताच म्हणाला, अरे ह्यात विचार कसला करायचा, जिथं लढाई झाली तिथं पानपत आलं. आडेवेडे न घेता त्यानं गुमान मान हलवले आणि चुलता सांगू लागला, सांगायची गोष्ट अशी रुंजाजी, ह्या लढाईत 1 लाख बांगडी फुटली, म्हणजे शेकड्यानी बाया विधवा झाल्या. मग विचार करा, त्या काळातल्या माणसांनी जर तुम्हागत पाळणा बंद करायचा विचार केला असता तर आपल्या देशाची काय गत झाली असती? एकेकाला बक्कळ पोरं होते म्हणून पुढं वंश सुरू झाला, नाहीतर नष्टांश व्हायची पाळी आली असती. एकानं टेकू दिला, तर हो कसलं दिस येत्यात काय सांगाय येतंय, एखादी पटकी बिटकीची साथ आली आणि पटापटा मरून गेली तर. म्हणूनच म्हणतो पटकी हाय, पिलंग हाय, ह्यो आता नवा तुमचा फ्ल्यूचा ताप हाय, काय सांगाय येतंय. देव देईल तेवढी पोरं असावीत, तोंडात पाणी घालायला एखादा तरी मागं असावा. अहो दुसरा असं असं म्हणून आबा म्हणाला, उगाच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. झाली 3-4 पोरं फुरं असं म्हणून आमच्या आईबापांना जर असला विचार केला असता तर आमच्या जन्माचा घोटाळा झाला असता का नाही? हा, मग आम्ही जन्माला कुठनं आलो असतो आणि ह्यो शहाणा पोरगा तर आमच्या पोटाला का आला असता?
तर मग मुदलातच घोटाळा झाला असता की. बघ रुंजाजी, आबा काय सांगत्यात ऐक जरा. असा खोलवर विचार करावा लागतो माणसानं बाबा. आणि शिवाय असं हाय असं म्हणून आबा सांगू लागला, कोणचं पोरग नशीब काढील आणि आपल्या बापाचं नाव दिगंत कीर्तीला नेईल हे काय सांगता येतंय. तर हो, एखाद्या वेळेस 12वा 13वा नंबर एकदम उजवा निघाला आणि देशाचा मंत्री झाला, गादीवर आला, तर मग नाकावर झेंडा धरून बाप म्हणून मिरवायला कोण दुसरा येणार काय? ह्योच जाईल की पुढं. शेवटी न राहून रुंजाजी म्हणाला, एखादा चांगला निपजल हे खरं, पर 4-2 डांबीच निघाली म्हणजे मंत्री न होता चोर दरोडेकर जर झाले तर मग? तिथल्या तिथं त्याला अडवून आबा म्हणाला, म्हणूनच सरस निरस मानानं परजा जास्त असावी पोटाला. कोण कसा कोण कसा जन्मल काय त्याचा नियम सांगता येतोय. धातलं एखादं तरी चांगलं निपजलं तर तेवढंच आपलं म्हणता येईल. आता आपलंच उदाहरण घ्या की, तुम्ही बिघडला तर आम्ही काय करणार, कोण आहे दुसरा आम्हाला? हे ऐकून घ्यायचं होईना झालं तसा रुंजाजी वाद बंद करावा म्हणून म्हणाला, एकूण काय प्रजा वाढू द्या म्हणता नव, बरं तुमचं खरं होऊ द्या, वर्षाला पाळणा हलू द्या, झालं. पाळणा हलायलाच पाहिजे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धरी अशी म्हणच आहे. ती म्हण खरी करून दावतो मग तर झालं. आता मंडळीने गप बसायचं सोडून निराळच त्याच्या मागं लावलं. सगळेच त्याला एकवर एकवर विचारू लागले, हे कुणी शिकवलं तुम्हाला, कुणी डोसक्यात भरवलं तुमच्या, आणि कुणाचे डोसके सामील आहेत यात? सांगण्याशिवाय गत्यंतर नाही हे पाहून तो म्हणाला, आरोग्य केंद्रावरच्या नरसबाईंनीच सांगितलं आम्हाला. तिनं सांगितलं आणि तुम्ही ऐकलं. बरी अक्कलवान भेटली बघा ती एक. आबा म्हणाला, अरे म्हणजे ते पांढरं फडकं गुंडाळून हिंडती ती काय? आणि तिला बाळंतपणाच्या कामगिरीवर सरकारनं ठेवले नव्हे तर त्याच्या जोडीला हे बी काम करत असल. आबा त्यात तिचा डाव हाय. तो कसा? आपलं काम कमी करायचा घाट घातलाय का तिनं? आपलं काम करायचं सोडून ह्या फंदात पडली होय ती, आणि तिच्या नादाला तू लागलायस होय रे रुंजा. रुंजाजी न बोलता गप्प बसला. तसा चुलता विचार करू लागला, बरं तुझ्या जोडीला आणि कोण कोण पोरं आहेत? आबा बसलेला उठून उभा राहिला आणि म्हणाला, हेव न काय सांगना, चला उठा, त्याच्यात जाऊन ढोपरी बसूया, चार लोक गोळा करून जाऊया की. आबा बसलेला उठून उभा राहिला आणि म्हणाला, हेव न का सांगना, चला उठा, तिच्यात जाऊन ढोपरी बसूया, चार लोक गोळा होऊन जाऊया की. रुंजाची आई म्हणाली, तसंच करा, चार लोक मिळून जावा आणि चांगले विचारा तिला, म्हणावं बाळंतपण करायला तुला सरकारनं ठेवली या का पाळणा बंद करायला? आबा उठले तसे रुंजाजीचे चुलते आणि चुलत भाऊही उठले. सगळेच उठून केंद्रावर नर्सबाईला भेटायला निघाले. तशी रुंजाजीची आई म्हणाली, सलाम सोडू नका तिला, चांगली धिंड काढा गावातनं तिची.
काय करायचं ते करतो आम्ही आणि तिला बघून घेतो, असं म्हणून ते दाराबाहेर पडले आणि ती दारात येऊन म्हणाली, काम नाही म्हणून ह्यो धंदा चालवलाय व्हय तिनं. काय काम नसलं तर तिला म्हणावं ये आमच्या घरात पाळणा हलवायला. असं म्हणून ती मागे वळली आणि खाली मान घालून बसलेल्या पोराला म्हणाले, खुळा का शहाणा र तू? ती बाई सांगते आणि तू बी शहाणा ऐकतोस. उलट तिलाच विचारून ये होतास. म्हणायचं होतंस आमचा पाळणा बंद करायला काय तुला बाळत व्हायचं असतं? तो हात जोडून म्हणाला, चुकी झाली माझी आई, तेवढं विचारायचं इसरलं बघ. पण आता गप बसायला काय घेशील? त्याच्या पुढं बसून तिने विचारलं, खुळ्या गिरस्ता गप कसं बसू? मला सांग, लोकांच्या बायका कळा सोसून बाळत होत्यात, त्या काय हिला सहन कराव्या लागत्यात का? लोकांच्या पोरांचं 9 महिनं वज्ज ही वागवती, मग हिच्या पोटात का दुखावं? तो गुमान खाली मान घालून बसला आणि ती एक एक प्रश्न विचारित राहिली. त्याला सतावू लागली तसा तो खवळून म्हणाला, का सतव घेतीस आता माझं? सतव घ्यायला राहिले कुठं ते? आणि सासूच्या जोडीला सून ही जवळ येऊन बसली आणि म्हणाली, पाळणा बंद करायला का निघाला होता? का मी बाळंत होताना तुम्हाला कळा सोसाव्या लागत होत्या? आईला आणि बायकोला साष्टांग नमस्कार घालून आणि ढोपरापासून हात जोडून तो बोलला, झक मारून झुणका खाल्ला. अजून समाधान झालं नसल तर मी गाल पुढं करतो, दोन दोन थोबाडीत मारा, मग तर झालं. धन्यवाद.